इचलकरंजी युवा अध्यक्ष श्री जयेश बुगड यांचा शहापूर कारंडे मळ्यात वाढदिवस साजरा करण्यात आला. इचलकरंजीचे भाजपा युवा अध्यक्ष श्री जयेश बुगड यांना कारंडे मळा येथे 25/1/2025 रोजी युवा नेते इम्रान डफेदार यांच्या जनसंपर्क कार्यालयात सदिच्छा भेट दिली. सदर भेटीदरम्यान त्यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला व शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळेस युवा नेते इम्रान डफेदार यांनी पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी प्रदीप कदम, आदित्य बनसोडे, आर्यन बनसोडे, आमिर डांगे, अजीम मुल्ला, निहाल मुल्ला, सिद्दीक मोमीन, कैफ मुल्ला तसेच युवा वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. हिरकणी न्यूजकरिता मोहसिन जकाते, इचलकरंजी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.